चावी देऊ घे. आम्ही आलो आता दादाला स्कूलला सोडवून. जाताना खूप घाई होती, सकाळपासून सगळं आवरायचं होतं, त्याच्यामुळं काय ब्लॉग नाही शूट केला. त्याचे टिफिन वगैरे, त्याला आंघोळ घातली, हिला आंघोळ घातली, त्याच्यानंतर माझं आवरलं आणि मग आता नऊ वाजलेत. नऊ वाजता त्याला स्कूलला सोडवून आले. आता इथून पुढचा ब्लॉग मी आजचा तुमच्यासोबत शेअर करेल. ही बघा कशी चावी लावते. वियान दादाला स्कूलला सोडवून आता आम्ही चाललो मंदिरात बाप्पाच्या पाया पडायला. चला तर आता मंदिरात गेल्यानंतर भेटूया. हे बघा आजी बाई इथं, हे बघा आजी, हे का आजी, कोण आहे ग आजी? चप्पल काढा, बाप्पाला जायचं ना, चप्पल काढा.
जाऊन आल्या का त्या?
वियानला स्कूलला सोडून आले.
आली का?
हा, वियानला स्कूलला सोडवलं
हा
आणि मग म्हणलं आता चला आलोय खाली तर बाप्पाला जाऊन येऊ आणि जरा वेळीला फिरवते आणि मग जाते वरती.
हा.
हळूच जा, जा पाया पड, मी येऊ. चल डोकं टेकव, असं डोकं टेकव, डोक. हा मी पडू, हा पडले, तू पड, डोकं टेकव, असं डोकं टेकव, खाली बस, खाली बस. चल इकडून ये, इकडून ये, इकडून उलट नाही जायचं, इकडून ये. हम्म हम्म चल. पाया पड बाप्पाच्या, जा जा बाबाच्या पाया पड. ये चल आजीला बाप्पा करायचा, चल ये. चल राऊंड मार, चला चल आजीकडे जायचं, चल. चप्पल आहे ना आपली तिकडं, कुठे आहे आपले शूज? हळूच उतर, ये. हां हां
ये मधी ना. हा.
आठवलं का?
बसायचं त्याच्यावरती. बस मग, बस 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 ना तू, बस बस. ये मी बसवते, ये. हम्म. सकाळी सकाळी गार्डनला आलं. दादामुळं तिला उठायला लागतं लवकर. दादामुळं तुला लवकर उठायला लागलं. <laughs>
आवाज येत असेल तर मग उठून बसत असेल ना.
हा नाही, त्याला सोडवायला जायला लागतं ना नऊला, मग हिला पण घेऊन जायला लागतं. मग त्याच्यामुळे हिला पण जाग आली का लगेच आंघोळ वगैरे घालायची, आवरायचं आणि घेऊन जायचं. मग आल्यावरती मग येतो गार्डनला, मंदिरात. आणि तिला सवय झाली मग आता, ती पण बरोबर उठती, आवरती आणि निघती. यशस्वी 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 यशस्वी, तू झोक्यावर बसली? हा, मी बसू? मी बसू? नको.
काय हात नको सोडू, पडशील. साखळीला पकड, पकड साखळीला. कोणच नाही गार्डन मध्ये, फक्त हे पिटुकलंय, फक्त हे पिटुकलंय गार्डन मध्ये एकटं. सकाळी सकाळी आलंय खेळायला, आंघोळ करून छान छान आवरून. आमचं पिल्लू घरातलं एकटं एकटं असतं, त्याच्यामुळं मग तिला खाली आणलं ना, पक्षी दिसतात, आजी दिसते, काकू दिसते, दादा दिसतो, दीदी दिसते, सगळे बोलतात तिच्यासोबत. त्याच्यामुळं मग मी तिला खाली घेऊन येते. तसं घरात कोणच दिसत नाही, मग एकटी एकटीच खेळते. हो ना बाबू? ए पिल्लू, ए पिल्लू, ए पिल्लू, ए पिल्लू. आजीने काय दिलं होतं? प्रसाद दिलता? आजीने प्रसाद दिलता तुला? तू प्रसाद खाल्ला? हा, मला नाही दिला ना? मला नाही दिला प्रसाद? एकटी एकटी नाही खाल्ला? बसते बाई खाली, तू काय उतरा ना. <laughs> हा ना, पायाला कळ लागली. म्हणलं ती उतरन पाच मिनिटांनी, पण तिचं काय मन भरा ना.
गार्डन मध्ये आले की त्यांना नकोच वाटतंय.
हो, आणि ह्या वेळेला गर्दी नसते ना, आणि संध्याकाळी गर्दी असली का मग इकडं तिकडं पळतीन, मग झोका वगैरे लागायची भीती वाटते. सगळे फास्ट खेळतात ना झोके, आणि पोरं काय ऐकती नाही, पळतात इकडं तिकडं. आणि संध्याकाळी कसं ही पण असते आणि तो पण असतो, मग त्यालाही बघायचं हिलाही बघायचं, मग कोणाकडं तरी एकाकडं दुर्लक्ष होतं. त्याच्यामुळे हिला सकाळी आणली आणि भरपूर खेळवलं ना, मग ही संध्याकाळी एवढी येत नाही खेळण्यांकडं, मग शांत बसते आरतीला फक्त.
दुपारी लवकर झोपत असेल मग सकाळी लवकर उठते मग.
हा, दुपारी एवढी झोपच नाही तिला, नाही दुपारी तर काही दादा आला स्कूलवरून का मग त्यांचं दोघांच्या बडबडीने एकमेकांना झोपा येते नाही. तो झोपला का ही बडबड करते, मग तो उठतो, आणि ही झोपली का तो बडबड करतो, ही उठती. मग झोपली तेवढी दीड वाजेपर्यंत, तो यायच्या आधी जेवढी झोपल थोडा वेळ तेवढंच. आणि दुपारी झोपवली का रात्री लवकर नाही झोपती. हम्म, बारा एक वाजवतात मग रात्रीचं. यशस्वी, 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 कुठं आली तू? गार्डनला आली? कोवळ्या उन्हात आली बसायला? कसं झालं तोंडाला पडली तर? हम्म, अरे बापरे, हळूच चल बस इथं, तिकडं नाही जायचं, बस खाली. वरती जायचं नाही, मधून पडून जाशील ना, पडल्यावर काय करायचं, डोकं फुटून जाईल.
तू दे यशस्वी. ओढायचं नाही. कोणी बेबी ना? बेबी बाळ आहे ना? बाळ आलं आलं बाळ आलं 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 आलं. सावकाश पडशील. इकडून जा पायऱ्यांनी, तिकडून जा यशस्वी. बस खाली, बस खाली, इथं बस, बस इथं पडशील तिकडं, बस. ये नीट बस, पडशील. हम्म, ये. बस आता स्लायडिंग, पाय दुखतील. दुसरं खेळ, दुसरं खेळ. नाही नाही नको, चल घरी आता, चल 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 घरी. नाही म्हणती नाही, पडशील. देवा पडशील. यशस्वी इथं ये, ये लवकर. हम्म, बस खाली. एवढं वरती नाही जायचं बरं का गर्दी असल्यावरती. बस खाली, पडशील. खाली बस, खाली बस, खाली बस, इथं बस यशस्वी. पडायचंय, पडायचंय तुला. इथं बस, इथं बस, तिकडे नको जाऊ, तिकडून लय मोठी गॅप आहे, पडशील तिथं. नको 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 नको, इथं बस. चल ये लवकर. तिकडं नाही जायचं, भू आलाय तिकडून मोठा.
चालली परत. उठा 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 उठा, उंदीर गेला, उंदीर गेला, उंदीर गेला. पाय दुखायचे सारखीच त्या स्लायडिंग वरती. बास आता, बास बास ते बघ. लिफ्ट आली, लिफ्ट आली, लिफ्ट आली, लिफ्ट आली, लिफ्ट आली. चला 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 चला. नाही बाबा, लहान मुलांनी हात नसतो लावायचा. ए शी, उभी राहा, चल उभी राहा. तर आता मी सकाळी दादाला सोडून आलो, त्याच्यानंतर गार्डनला खेळून आलो आणि इकडे कपडे वॉश करून ठेवलेले. आता ते कपडे सुकायला घालायचे, पण सगळ्यात आधी मी ह्या मॅडमला झोपी लावते आणि त्याच्यानंतर कपडे सुकायला घालते. झोपायचं ना? जा झोप. हो.